कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमधून एक अत्यंत हृदयद्रावक घटनेची बातमी समोर आलेली आहे. पत्नी सोडून गेल्याने आलेल्या नैराश्यातून एका 30 वर्षीय युवकाने आपलं जीवन संपवलं आहे. ही घटना चिपळूण तालुक्यातील पोफळी होडेवाडी येथील असून यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अमोल दत्ताराम पंडव असं आत्महत्या केलेल्या या युवकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमोलचं लग्न 2 वर्षांपूर्वी झालं होतं. मात्र लग्नानंतर काही काळातच त्याची पत्नी त्याला सोडून निघून गेली आणि त्यांचा कायदेशीर घटस्फोट झाला. पत्नीच्या वियोगामुळे अमोल पूर्णपणे नैराश्याच्या गर्तेत गेलेला होता. तेव्हापासूनच तो दारूच्या व्यसनाच्या आहारी देखील गेला होता. याच नैराश्यातून अमोलने 30 सप्टेंबर 2025 रोजी रात्री आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना उघडकीस आल्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी आलोरे शिरगाव पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. एका तरुण मुलाने अशा प्रकारे जीवन संपवल्याने पंडव कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असून संपूर्ण परिसरात शोककळा पसरलेली आहे.